Hi. Hi.
म्हटलं happy birthday.
Hello everyone.
हां बोल.
Hello everyone.
पैसे कोणाचे येते कोणाचे?
भाऊबीज तर भाऊबीजेनिमित्त सगळे आवरू राहिलेत. आता वाजलेत साडेनऊ, दहा दहा वाजलेत. फक्त दादू राहिला आहे आंघोळीचा. आमचे सगळ्यांचे आवरून झालेलं आहे, ड्रेस वगैरे झालं आहे. हा हा माझा कुर्ता आहे. त्या दिवशी मी हा वाला कुर्ता घातला होता दिवाळीच्या दिवशी. हा पण रेड आहे, हा पण रेड आहे, नाही तो पिंक आहे आणि हा जरा मरून कलर आहे. आणि आता आम्ही ओवाळणी वगैरे करणार आहे. बघूया आता काय gift देतोय मी बहिणीला. कुठे गेलता तू?
गाई.
हां कुठे गेला होता?
गाई. गाई.
कोणासोबत कोणासोबत गेलता?
हा.
हां
बाबा. बाबा.
बाबासोबत.
कोणता ड्रेस घालायचा की तो घाल चल.
नाही.
त्याच ड्रेस ठेवायचा का?
जे जे.
ड्रेस घालायचा तुला?
नाही.
नाही का? काग नाही घालायचा?
नको.
नको. छान छान ड्रेस घालायचा. किकी खायची?
किकी.
खायची?
हा.
तुला आता ओवाळणार आहे ना वेदू दीदी?
मग नवीन
ओवळ. हा कुठं ओवाळणार?
इथं इथं टिक टिक टिक्का करायचा ना?
कुठं?
टिक नको करायचा.
नको.
नवीन नवीन लेश,
मग आता तुला ड्रेस घालावा लागेल ना नवीन नवीन.
न्यू न्यू ड्रेस घालू आपण.
होय
हा नको.
नको.
का म्हणून नको? हा
ए, दीदी पण आवडणार तर दीदी बी आवड.
हा दीदी पण आवरणार आहे. नाही आवरणार मग तिला काही gift नाही घ्यायचं, काही नाही घ्यायचं.
हा तिला छान छान gift घ्यायचंच नाही बरं का.
gift लागतं ना तुला? नाही लागत? जाऊ दे मग, हिला काही नको.
तुला किकी खायची ना?
नाही.
किकी खायची?
किकी.
मग कपडे घाल मग किकी. चल
ए कपडे घाल, आपल्याला परत जायचंय.
मग भूर जायचं परत. हा छान छान ड्रेस.
जी भाऊबीज चालू आहे, वेदू ओवाळत आहे दादूला. दादू मस्तपैकी बसलाय. असं म्हणता म्हणताच हातात केळी, जी की केळी लय आवडती दादूला.
हातात केळी आहे.
ए खा, किकीच खायचे, किकीच खायची.
मांडी घाला, मांडी.
मांडी घाल मस्तपैकी, घाल मांडी.
मांडी घाला. घाल मांडी.
मागच होय.
आणि ते टोपी घाल ना,
टोपी घाल ना दादू.
घाल बरं टोपी. कुठे गेली टोपी?
टोपी नाही घातली.
ती तिकडं काय गेली?
रुमाल टाकले.
हा टोपी घाल. नको पळून जाईन ते, पळून जाईन ते.
तिकडून
बरं जाऊ दे, इकडे तोंड कर, कर इकडे इकडे तोंड कर मग जाऊ दे.
घाल टोपी, घाल टोपी घाल ना. तिकडं कुठं तोंड करू राहिला?
दीदीकडं दीदीकडं कर. हा नको घाल टोपी बस.
धर धर.
टोपी म्हणून म्हणून तिकडं तोंड करत होतं का?
हा
हात पकड.
हस मामाकडे बघ.
हस हस. दीदीला आता काय gift देणार?
केळी.
दे दे केळी दे तिला, केळी दे तिला खायला दे ना.
या घास तरी घे नंतर.
धर, दि- दि- दीदीला द्या, दीदीला द्या.
केळी केळीवर केळी लय
ह्या
बाब
आवडत.
हातात, ह्या हातात घे केळी, केळी हातात दे. हा
केळी तिकडून धर.
दीदीला दे पैसे, दीदीला दे पैसे.
दिले ना. मस्त मस्त.
उठा आता, चला आता.
पाया पड दे तिच्या, दीदीच्या पाया पड. मस्त मस्त.
उठा आता, झालं तुझं आता, उठ.
मी तुझ्या पाशीच ठेव. धर, घे.
हा
उठ उठ, चल
उठ आता.
हा.
उठा.
त्याचं केळीवर लक्ष आहे.
ठेव इथं. मला केळी आवडते.
केळी संपू द्या आधी.
पैसे कोणाचे येते, कोणाचे?
अरे यार तिचे नाही ते पैसे.
तिचे पैसे.
त्याला कसं कळलं तिचे पैसे? पैसे उचलले त्याच्यातून आणि लगेच दिले तिच्याकडे. वेदूचे पैसे तिच्या तिच्या तिच्याकडे.
बाबा.
बाय बाय. किती रुपये दिले तुला दादूने?
इकडे पैसे.
काय आलं ट्रॅक्टर?
अरे माझ्याकडे कॅशच नाही.
कॅश नाही ना आता का मोबाईलचे लागायला लागल्यावर मग कॅश नाही.
पप पप्पाला पप्पाला आता मी पप्पाला फोन पे करतो आणि पप्पाकडून कॅश घेतो. दादू बाजूला होय.
बाजूला आता तुझा नंबर झाला आता.
चल इकडे ये. बाबा इकडे पाय ना.
हा तिकडेच
बाबा
नीट नाही काढत का?
बाबा बाबा
इकडं इकडून ये.
दादा.
हा आहे ना.
इकडे.
ते तोंड. दादू दादू ते पैसे कोणाचे?
माझ्याकडे नाही.
पैसे कोणाचे ते?
ठोकला
दीदी वेदू
देदू.
दिलीच ठोकला कुठं?
Vedu Vedu. Hello hello
Hello
hi hi
इकडे हाय कर.
hi hi. Hello everyone, hello everyone.
त्याला वाटलं हॅपी birthday.
हा बोल.
Hello everyone. Hi hi.
Photo काढू.
थोडी फुट फुट कर.
इकडे ये ना, मध्येच नको जाऊ.
हाय हाय.
आता आपला नंबर आहे. जसं की तुम्हाला म्हटलं होतं मागच, काय गिफ्ट देणार आहे बघूया आता काय गिफ्ट भेटते.
काय गिफ्ट देतो काय माहिती, अजून काय चाललं.
बघूया दादा काय गिफ्ट भेटते. अरे अरे पडला ना.
दादू पडला. बस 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 बस. यो बाबांनी पाचशे रुपये दिले.
हो
मामाकडून काय मामा
हा धर.
लाडके बहीण आले की नाही?
मामा कुठे?
लाडके बहीणचे काही पैसे आले की नाही?
मग लाडके बहिणीचे आले ना.
धर तुला
हा बरं, शंभर रुपये भेटले. शंभर रुपये पप्पाकडून. आता पप्पाला फोन पे मारावं लागेल एकशे वीस रुपये.
केळी धर.
अरे टोपी राहिली नाही.
काय दुसरी आहे ना कडक तिथं
कडक नाही टोपी,
ते ते कडे
तिथं
जाऊ दे राहू दे.
नाही, ही चांगली.
हा चांगलं दिसतं. दादा बाजूला
दादू बाजूला फोटो, मामाच फोटो काढायचा
इकडे इकडे इकडं न घेऊ.
फोटो काढ चांगला.
त्याच्यात, तू काढ त्याच्यात.
हात ए ते लावून दादा.
हा तर आता गिफ्ट काय लागत?
गिफ्ट काय एकशे वीस रुपये नाही लागत मला.
अरे फक्त आपले सगळं याच्यासाठी काय म्हणतात ताटात ठेवण्यापुरते ते. बरं आता गिफ्ट काय लागतं सांगा.
गिफ्ट
हां
साडी.
साडी लागते का?
हम्म
बरं बरं साडी घेऊ. आता घ्यायला जायची का ऑनलाईन घ्यायची?
बघू, अजून नाही पाहिली.
अजून पाहिली नाही का? बरं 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 पाहिल्यावर घेऊ, पाहिल्यावर.
पाहिल्यावर ऑनलाईन आवडली तर ऑनलाईन.
एकशे वीस रुपये दिले बरं का.
एकशे वीस रुपये. एकशे
आणि तुम्हाला हे आले का नाही? काय म्हणते त्याला, लाडके बहीण, लाडके बहिणीचे पैसे.
लाडकी बहीण.
लाडकी बहीण आली ना, लाडकी बहीण.
तर मित्रांनो गेस करा मी कुठं आलो असेल, आणि ते पण पाच नाही पाच पावलानंतर आहे माझी सासरवाडी. तर मी चाललो आहे आता त्यांच्या घरी नाश्ता करायला. हे आहेत माझे सासरे. मॅच, अरे मॅच आहे का? मॅच चालू आहे, मॅच चालू आहे का? मला माहीत नव्हतं आज मॅच आहे. स्कोअर काय झालंय? एकशे पंधरा रन दोन विकेट. अंजू काय करते? काय करते?
कॉलवर आहे.
आणि हा माझा मेवना अमित. काय म्हणते का?
नाही होणार, काय म्हणतात मला नाही माहित.
काय साला जिजू, जिजू साला, होय होय का नाही?
हा.
आणि याचा पण एक चॅनल आहे, चॅनलचं नाव सांगा अमित.
मीत ऑन टूर फॉलो करा, सबस्क्राईब करा, वॉच करा आणि लाईक करा.
भेटू नाही आले का? वॉच करा, भेटू नाही.
याचं चॅनल याचं आहे, ट्रॅव्हलिंगचं आहे स्पेसिफिक आहे का नाही? ट्रॅव्हलिंग आहे का?
ट्रेकिंग आणि ट्रॅव्हलिंग कंटेंटसाठी सबस्क्राईब करा.
हो नक्की सबस्क्राईब करा. आत्तापर्यंत त्याने दोन व्हिडिओ टाकले, ते पण मस्त आहे. त्याच्याकडे ड्रोन आहे, तर ड्रोन शूट पण वगैरे मस्त करतो तो.
दोन महिन्यात दोन व्हिडिओ, जरा स्लो आहे पण ठीक आहे.
नाही तुम्ही जरा जास्त प्रेम दाखवला तर तो जास्त व्हिडिओ टाकेल.
प्रेम दाखवा, सबस्क्राईब करा.
प्रेम दाखवायचं चॅनलला. हां. आणि अंजू काय करते? काही काम नाही का?
व्हिडिओ कॉलवर आहे.
अच्छा व्हिडिओ कॉलवर आहे का? फॅमिली व्हिडिओ कॉल चालू आहे का?
येस.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
हो, आता आम्ही तुमच्या रीलची वाट बघतोय. काय काय शूट केलंय नक्की?
काय म्हणले?
सासरे आले की काय?
हा सासरे आलो ना. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना.
हो. Same to you. मग काल पाडव्याचं काय gift दिलं आमच्या लेकीला?
तिलाच विचारा आता काय gift दिलं.
तुमची रील टू रील तीन एम पर्यंत पोहोचत आली, तेच मोठं गिफ्ट आहे हा.
तीन मिलियन नाही, three hundred K,
तीन मिलियन होत आले आता.
million नाही ग, three Hundred K.
three hundred K. तर अजून एक यूट्यूबर आहे आमच्या फॅमिलीमध्ये. तुमच्या यूट्यूब चॅनलचं नाव सांगा.
सांग मम्मी.
कोणाला म्हण- मला म्हणतायत?
तुला तुला
अच्छा, तुम्ही तुम्ही ग्रुपवर करताय, त्याचं शूट करताय. हा, चला शिकू आनंदाने. नक्की या बरं का आमच्या चॅनलवर सुद्धा.
तर यांच्या चॅनलला नक्की फॉलो, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
सगळ्या
आत्ताच मॉनिटाईज झालंय.
मॉनिटाईज पण झालं आहे त्यांचं चॅनल. त्यांचं चॅनल
Forever Forever Ansh सगळ्या सबस्क्रायबरांनी आम्हाला सुद्धा फॉलो करा.
करतील करतील सगळे सबस्क्राईब करतील, लाईक करेल, शेअर करेल.
हम्म. <laughs> ओके.
आणि दोनच महिन्यात यांचा यांचा चॅनल मॉनिटाईज झालं आहे.
आणि तुमच्या आणि तुमच्या आणि तुमच्या आणि फॉरेव्हर अंशच्या सगळ्या सबस्क्रायबरला सुद्धा हॅपी दिवाळी.
हां, हो, धन्यवाद धन्यवाद
बाबा.
हम्म हम्म.
त्यांच्याकडून धन्यवाद आमच्या फॅमिलीमार्फत.
<laughs> ऍक्टिंग चांगली आहे. पोरगी आता आता शिकली आमची.
नाही नाही, मला नाही जमत.
मंगेशची आणि अंजूची खरंच ऍक्टिंग, मी ते ऍक्टिंगलाच हसते तुमची.
हा, पोरीने रागाची रागाची ऍक्टिंग तर इतकी भारी केली आहे का ती रील इतकी व्हायरल झाली.
मला तर नाही वाटली हो माझी एवढी भारी ऍक्टिंग. कोणाची?
तिच्या रागामुळे ती व्हायरल झाली आहे.
हा मग
त्या रील मध्ये तु- तुझे जे रागाने बघणं आणि मंगेश ते आनंदाने मोबाईल स्क्रोल करणं एकदम डिफरंट ऍक्टिंग आहे. त्याच्यामुळे जाम जबरदस्त व्हायरल झाली आहे ती reel.
By the way, introduce this person ना.
हो हो, हा आहे आकाश, हा माझा दुसरा साला आहे. हा आहे पहिला साला
साला.
नमस्कार नमस्कार
आणि हा दुसरा साला.
आणि खरंच साला आहे.
नमस्कार.
नाही रे, चांगला आहे रे तू. आणि हा आता सध्या यू एसमध्ये असतो.
अंश फॉरेवर अंश परिवाराला माझ्याकडे नमस्कार.
आणि लवकरच त्याचं लग्न करायचंय.
आणि टेस्ट
एखादी एम एस झालेली मुलगी असेल तर प्लीज बघा, आम्हाला कमेंटमध्येच किंवा पर्सनल टेक्स्ट करा. एम एस मुलगी शोधतोय आम्ही. आता मग अशी विषय चालू होता.
डेटा हवा असेल तर कमेंटमध्ये सांगा, बायोडेटाच पाठवला जाईल.
एवढ्या लवकर लग्न करायचं आहे का पण त्याला? होय आकाश,
हो मग करायचंय.
हा हा, चांगला एखादा फॉलोअर भेटला तुमचा
हा, करायचं.
फॉलोवर.
अवेलेबल असेल.
बरं बरं, बघूयात आता किती कमेंट येतात अक्ष- आकाशसाठी.
हा.
आपलं तर येऊ द्या आधी.
आधी आम्हालाच आहे ना. होय बरं, तू सांग ना कोणत्या कंपनीत आहे का डिस्क्लोज नाही करायचं तुला?
काय, कोणत्या कंपनीत आहे?
युनिव्हर्सिटीमध्ये कोणती आहे ते सांग.
युनिव्हर्सिटी?
मी पर्ड्यू पर्ड्यू युनिव्हर्सिटी मध्ये, वेस्ट लाफियत, इंडियाना
मग शिकतोय तो.
अरे पण तू इंटर्नशिप करतोय ना?
मध्ये राहतो.
हम्म.
हा इंटर्नशिप आता टेस्लामध्ये काम करतोय. इलॉन इलॉन मस्कच्या छत्रछायेखाली काम
बाबा.
इलन मस्कच्या छत्रछायाखाली.
चालू आहे.
सो आता मी माहेरी आली आहे माझ्या मम्मीकडे आणि मम्मीने स्पेशल माझ्या आवडतीचं बनवलंय इडली सांबार. मी मी बँगलोरमध्ये राहते, कर्नाटकामध्ये राहते, पण मला माझ्या मम्मीच्या हातचंच इडली सांबार सगळ्यात जास्त आवडतं.
मला याच्या आधीच खाल्ली असेल.
खाल्ली का मम्मी, सांग बरं.
नाही, आताशी तर झोपेतून उठलाय बाई साहेब.
<laughs>
<laughs> मग जेव्हा पप्पा जाऊन ओरडले तेव्हा उठले दोघ जण.
दहा वाजता उठली काय पोरगी?
मी मी सकाळपासून फोनवर तर बोलत होते ना.
तर मित्रांनो, आजचा व्लॉग इथं समाप्त होत आहे.